Good morning.
Good morning.
Good morning.
Good morning.
Good morning.
Good morning.
कसे आहात? हा, आज आपण परिसर अभ्यासचा दुसरा पाठ शिकणार आहोत. अबब किती मोठा प्राणी. आणि ते शिकणार आहोत गाण्यातून. गाण्यात मजा येते ना? मजा येते ना? शिकायचं? चला मग. पक्षी उडते आकाशी,
पक्षी उडते आकाशी,
पंख मिळाले आहे त्यासी.
पंख मिळाले आहे त्यासी.
पक्षी उडते आकाशी,
पक्षी उडते आकाशी,
पंख मिळाले आहे त्यासी.
पंख मिळाले आहे त्यासी.
गाय चलते जमिनीवर,
गाय चलते जमिनीवर,
गाय चलते जमिनीवर,
गाय चलते जमिनीवर,
चार पाय तिच्या पाशी,
चार पाय तिच्या पाशी,
चार पाय तिच्या पाशी.
चार पाय तिच्या पाशी.
मासा दाखवी आम्हा खवले,
मासा दाखवी आम्हा खवले,
मासा दाखवी आम्हा खवले,
मासा दाखवी आम्हा खवले,
प्राण त्याचा पाण्यापाशी,
प्राण त्याचा पाण्यापाशी.
मासा दाखवी आम्हा खवले,
मासा दाखवी आम्हा खवले,
प्राण त्याचा पाण्यापाशी.
प्राण त्याचा पाण्यापाशी.
पक्षी उडते आकाशी,
पक्षी उडते आकाशी,
पंख मिळाले आहे त्यासी.
पंख मिळाले आहे त्यासी.
कुणी पांढरा कुणी जांभळा,
कुणी पांढरा कुणी जांभळा,
कुणी पांढरा कुणी जांभळा,
कुणी पांढरा कुणी जांभळा,
निळा कुणी आकाशी,
निळा कुणी आकाशी,
निळा कुणी आकाशी.
निळा कुणी आकाशी.
मोर नाचतो आनंदाने,
मोर नाचतो आनंदाने,
मोर नाचतो आनंदाने,
मोर नाचतो आनंदाने,
रंग निराळे त्याच्या पाशी,
रंग निराळे त्याच्या पाशी,
रंग निराळे त्याच्या पाशी.
रंग निराळे त्याच्या पाशी.
पक्षी उडते आकाशी,
पक्षी उडते आकाशी,
पक्षी उडते आकाशी,
पक्षी उडते आकाशी,
पंख मिळाले आहे त्यासी.
पंख मिळाले आहे त्यासी.
चला लावूया शर्यत आपण,
चला लावूया शर्यत आपण,
चला लावूया शर्यत आपण,
चला लावूया शर्यत आपण,
हत्ती हरिण बेडकाची,
हत्ती हरिण बेडकाची.
चला लावूया शर्यत आपण,
चला लावूया शर्यत आपण,
हत्ती हरिण बेडकाची.
हत्ती हरिण बेडकाची.
विचार करून सांगा आता,
विचार करून सांगा आता,
विचार करून सांगा आता,
विचार करून सांगा आता,
कोण पोचेल झाडापाशी,
कोण पोचेल झाडापाशी,
कोण पोचेल झाडापाशी,
कोण पोचेल झाडापाशी?
कोण पोचेल?
हरिण.
कोण पोचेल?
हरिण.
हरिण. का बरं?
हा, त्याचे पाय असते पतले आणि हत्तीचे असते मोठे. म्हणून कोण पळते? हरीण पळते. बरोबर आहे. गाय कुठं चालते? पक्षी कुठं उडते? मासा कुठं राहते? हा, रंग कसे असते? रंगीबेरंगी, अलग अलग रंग असते. मजा आली? मजा आली? हा, चला, बाय.